आले मी मंदिरात ना आणि आता फराळचं बनवते. साची, तू काय बनवतो तुझ्यासाठी? सकाळचं डाळ भात त्याचं काय बनवते ते दाल खिचडी है ना, दाल खिचडीच बोलतात ना त्याला, डाळ आणि ते भात एक मिक्स करून. तर मी माझं ते जेवण बनवते आणि सकाळचं थोडं साबुदाण्याची खिचडी आहे, तर मी आता फक्त भगर आणि आमटी बनवेल. आणि म्हटलं दिवसभर व्हिडिओ काढला नाही मी, ॲक्च्युली कंटाळा आला थोडा. साडी वगैरे काही घातलं मी, आता मंदिरात जाताना साडी घातली. तर म्हटलं आता vlog घेऊ की नाही घेऊ, कन्फ्युजनमध्ये होती, म्हणजे कंटाळा पण तो कधी कधी काय माहिती मला vlog केला असं सानूचं काम असेल ते. तर आता करते पटापट बघा. आणि साचीने दूध गरम करायला ठेवलं आहे. साची माझी जरा चांगलीच कामं देते आता. आता दूध तापून तू स्टडी करायला बस, ओके. वगैरे आणि आमटीची recipe तुम्हाला शेअर करते मी कशी बनवते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर माझी पद्धतीची बघा मी कशी करते, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. छोटासा vlog असेल एकादशीचं special, जस्ट recipe वगैरे दाखवेल, नंतर फराळ करू नंतर. आणि साची दाल खिचडी बनवणार, तेच तिघं खातील आणि सावंत तेच खाणार आहे आणि यांना पण भगर आमटी खायची आहे. म्हणजे तिघांनी उपवास नाही केला आहे, पण उपवासारखंच झालं त्यांचं आज. फक्त मी डाळ भात केलेलं सकाळी. तर बघू आता मध्ये कंटिन्यू राहा बस. तर बनवून दाखवते तुम्हाला मी आता. तर बघा यामध्ये मी टाकतं तेल टाकलं आहे, तेल गरम झाल्यानंतर या टाकलं जिरं. जिरं टाकल्यानंतर आता हे मी मिरच्या घेतल्या आहे चार ते पाच. मला असं वाटतं कमी पडतील तर मी एक दोन मिरची ॲड करते. त्याचं हे शॉर्टकट माझं असतं दरवेळी, पटकन काढायचं. मी कट वगैरे करून नाही ठेवत, पटकन तेल तापतं तोवर कट वगैरे होऊन जातं. तर तिथे मिरच्या टाकल्या मी आणि सहा ते सात मिरची टाकल्या आणि कूट शेंगदाण्याचं कूट करून घेतलं, शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचं कूट केलं आहे.
आणि उपवासाला जिरं ऑप्शनल आहे, तुम्ही खात असेल तर टाका. आणि मिरच्या मस्त थोड्याशा फ्राय झाल्यानंतर मी त्यात दाण्याचं कूट टाकलं. आता मी यात डायरेक्ट टाकलं भगर. तुम्ही अगोदर पाणी ठेवूनही करू शकतात, पाणी टाकायचं नंतर भगर पाणीला पाण्याला उकळल्यानंतर, पण मी डायरेक्ट टाकून देते. आता मी पाणी घेईन. तर हे पाणी टाकून घेतलं बघा मी, हे मिक्सरचं भांडं आहे माझं, याच्याने जे मी कूट काढलेलं त्याप्रमाणे तीन हे मिक्सरचे भांडे टाकून घेतलेत मी. आता चवीनुसार मीठ टाकेल, चवीनुसार मीठ. आणि आता मस्त यामध्ये कोथिंबीर धुवून स्वच्छ धुवून आपल्याला कट करून डायरेक्ट टाकून द्यायची आहे. पुन्हा मिक्स करून घेते छान. आणि गॅस स्लो केला आहे मी इथे आणि झाकण ठेवून दिले. भगर होतं एक साईडला, तर भगर होतं तोपर्यंत आमटीला फोडणी देऊन घेऊ आपण. आणि आमटीसाठी काय काय लागणार ते बघा. मी इथे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि मिरच्या घेतल्या याच्यात पण सात ते आठ. आणि ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून ठेवलेली मस्त इथे ही कोथिंबीर घेतली आहे. आणि थोडी कोथिंबीर राहू देऊ आपण आमटीला वरतून टाकायला. आणि सानू मॅडमचा तुम्हाला आवाज येत असेल, मस्त स्टडी सुरू आहे सानूची, दाखवून.
Without discalculate
मी घेतलं इथे तेल,
the three
तेल आवश्यकतेनुसार मी इथे दो दोन पळी तेल टाकलं आहे. आणि साची मला सांगते बस बस मम्मा किती तेल टाकतात. आणि ते मस्त जिरं, मला जिरं खूप आवडते, जिरं असं तोंडात येते ना तेव्हा मला
is called I P O cycle.
काय बस बस असं बस. आणि हे बघा साची पुन्हा मला बस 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 करते. तर जिरं मस्त तडतड झाल्यानंतर आपल्याला टाकायचं त्याच्यामध्ये मसाला. मसाला मस्त फ्राय करून घ्यायचा हा. शेंगदाणे यात तुम्ही जिरे टाकू शकता, मी आज जरा विसरली, जिरे जरा अजून मस्त भारी टेस्ट येतो. अरे बघा तर मस्त टाकून घेतलं आहे मी याच्यामध्ये. याला आपण मस्त मिक्स करून घेऊ आणि तेलात फ्राय करून घ्यायचं आपल्याला हा दोन तीन मस्त तेल सुटेपर्यंत. आणि आता मस्त फोडणी दिलं मी, फ्राय होत राहील आपला मसाला तोपर्यंत हे जरा साफसफाई करून घेऊ. आणि खरं सांगायचं म्हणजे भगर, आमटी आणि साबुदाणा तिघं मिक्स करून खायचं असं काय वाकडं करत असायची, खरंच छान लागते खाऊन तो बघ आज. अरे खरंच खाऊन बघ.
नको.
अरे हो बाळा. तर हे तिघं मिक्स करून खायचं, साबुदाणा भगर आणि आमटी एकदम भारी कॉम्बिनेशन होतं. मस्त लिंबू टाकायचं वरतून, आणि त्यात जर बटाट्याची भाजी केली असेल तिखट तर ॲक्च्युली मी मला तिखट करू देत नाही लोक जास्त, यांना पण आवडत नाही तिखट. माझं नॉर्मलच असते, बट मी आता केलं आहे झणझणीत, कारण माझं काल आदल्या दिवशी उपवास होता मंगळवारचा, तर अळणी खाल्लेलं आणि सकाळी मी साबुदाणा फिका केलेला कारण सर्व खाणार होते म्हणून. बट मी आता आमटीमध्ये आणि भगरमध्ये जरा मिरची टाकले, तर माझं भगरमध्ये टाकले सात मिरच्या, याच्यात टाकले पाच सहा मिरच्या. मस्त थोडं झणझणीत म्हटलं करूया, तर त्या हिशोबाने केलं आहे. तर बघूया. आणि तुम्ही जर भगर, आमटी आणि साबुदाणा हे तिघं कॉम्बिनेशन बनवत असतील, उपवास वगैरे असेल तुमचा, तर नक्की हे तिघं मिक्स करून खा. त्यामध्ये जर उपवासाची चकली, पापड वगैरे असेल तुमच्याकडे, चिप्स, तर ते पण मिक्स करायचे मस्त सर्व एकत्र, छान लागतंय.
Keyboard, mouse, two output device, monitor, two storage device, hard disk, D V D.
आणि असं म्हणतात एकादशी दुप्पट खाशी, तसं असतं. एकादशीला किती सारे आयटम बनतात बघा. आपण दररोज भाजी चपाती किंवा डाळ भात असंच बनवतोय. तर उपवासाला साबुदाणा, आमटी, भगर, चिप्स, साबुदाण्याच्या चकल्या, सर्व काय काय असतंय. अजून त्यात फ्रूट्स असतात. तर म्हणून म्हणतात, मी आज स्टेटस पण टाकलं आहे एकादशी दुप्पट खाशी, तर असं असते.
Keyboard, mouse,
तर आता मसाला आपला होत आला, थोडं पाणी घातलं मी यामध्ये.
monitor, printer.
तर आता हे बघा
पप्पा, नोटबुक
मस्त मिक्स करून घेतलं एक वेळेस. मी लर्न घेईल तेव्हा फायनल.
मम्मा, माझं लर्न झालं.
काय लर्न झालं?
ते कॉम्प्युटर काय म्हणत?
अच्छा, काय ते? What is I P U I P O
I P O cycle.
I P O cycle काय आहे?
ओ काय म्हणतं?
जा
आठवण तर करून.
असं थोडीच आहे.
नंतर त्याला हे असं हिरणसारखं कलर करून द्यायचं,
हिरण कुठली हिरण?
डियासारखं कलर करून द्यायचं
अगं चपातीचं कलर, चपातीचं.
आणि ते असं लाटायचं आणि नंतर हे आणि नंतर हे असं लाईन मारायची आणि हे नंतर असं करायचं.
घे. आणि आता यामध्ये पाणी टाकले मी.
बघा ना, हे असं.
बरं,
आणि नंतर त्याला भाजीत टाकून द्यायचं.
डाळ चिकुली करायची साचीला आता.
एकदम भाजीची टेस्ट आहे.
तू
थोडं मिक्स करायचं आणि थोडं वेळ ठेवून द्यायचं आणि नंतर हे करायचं.
तू खाणार, तू खाशील का? हा.
तू कर काय पण साची, तुलाच खावं लागेल. तू तुला सांगते मी ती recipe, ते ऐक ना.
हो ना, आता तुम हा ठीक आहे.
तर आता हे पाणी टाकले मी, ठीक आहे. आणि तुम्ही बघू शकता याप्रमाणे मस्त थोडं पाणी, थोडं घट्ट थोडं पातळ असं ठेवायचं. आणि यात टाकूया आपण मीठ चवीनुसार टाकलं आहे मी इथे. आणि एक कोथिंबीर. गॅस फास्ट केला मी इथे, ते ऑलमोस्ट होत आली आहे. ते इथे बघा मी टाकले. आणि हे बघा मी कडे घातलं मस्त. आज महालक्ष्मीच्या यात्रेत गेलेलं तेव्हा घेतलेली मी चमचा. त्याला मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त आणि याला उकळी होऊ द्यायची आता. तर फास्ट गॅसवर मी उकळी काढून घेईल, म्हणजे उकळाल्यानंतर मी स्लो गॅस करेल. आणि तोपर्यंत आपण आपली भगर चेक करूया कुठपर्यंत आली आहे. सॉरी ती ते बघा भगर ऑलमोस्ट शिजत आली. थोडंसं पाणी घालावं लागेल असं वाटतं मला यामध्ये, कारण कच्ची अजून.
ते दाखव ग फेस तुझा.
बघा माकड, आमची घराची सगळ्यात मोठी माकड ही आहे सानू.
हा, तिकडे दाखव. आणि यांना लावायचं होते टीके. मी गेलेली मंदिरात, ते हे दोघं यायचं नाही म्हटले, आम्ही येत नाही. आणि पाऊस पण होता म्हणून मी घेऊन नाही गेली. आणि यांना लावायचं टीका, तर टीका मी कसं लावलं आहे ना मंदिरात ना गुरुजीने लावून दिला. judai पिक्चरमध्ये जसं ती कोण उर्मिला मातोंडकर अनिल कपूरला लावते तसं मी यांना टिक्के लावून दिले आणि परफेक्ट टीका लागला. ती स्त्री एकदम चांगली आहे की नाही?
आणि पप्पाने हे हे असं करून टाकले.
हे मॉपचं लावून टाका, तुम्ही नको लावा दे इकडे. सो इथे तुम्ही बघा, भगर रेडी आहे मस्त. आमटी, साबुदाणा आणि बटाट्याची भाजी.
थोडी
तर आता मस्त सर्व मिक्स करून थोडं थोडं एक एक घास मिक्स करायचं आणि खायचं, एकदम छान लागते. बघा साचीने बनवलेली डाळ होती सकाळी, तिने डाळ डाळ
डाळ ढोकळी बोलतात. ढोकळी.
डाळ मिक्स करून
डाळ ढोकळी नाही हो, डाळ चिकुले बोलतो आमच्या गावाकडे. तर तिने बनवलं आहे. कसं झालं आहे?
मस्त एकदम.
एकदम टेस्टी बनवलं आहे सांगतं ते.
खूप छान आहे.
सानू आमची पहिल्यांदा खाते आणि तिला पण एकदम आवडलं आहे.
खूप छान.
टेस्ट करून बघूया बघा. आणि गरम गरम
मम्मा जेव्हा पण मम्मा जेव्हा पण पहिले जेवण करते ना, तर त्या- त्याच्या आधी प्रेयर करते.
नमस्कार करायचा असतो ना जेवणाच्या अगोदर.
हम्म.
गरम असेल बाळ लागतोय. आता मस्त फराळ करतोय आणि लोक मस्त त्याची डाळ चिकूड एन्जॉय करते. तुम्ही या फराळ करायला. आणि सर्वात मेन बोलायचं विसरून गेली मी, सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. हा vlog उद्या येईल, हा नेक्स्ट डेला, पण तरी सर्वांना एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मस्त माझं फराळ संपवते, नंतर पुन्हा तुम्हाला भेटते. आणि स्टडीचा पण गोंधळ सुरू आहे, तुम्ही बघत असेल, एक्झाम आहे दोघांच्या पण. तर स्टडी पण मध्ये कामं पण असं असतं. ते सानू
हा.
काय करते
रोज.
असं झोप आता डायरेक्ट अवतार बघ कसं झालं आहे. तर झालं आहे फराळ वगैरे करून, आता वाजले अकरा, तर झोपायची तयारी. आणि हा vlog इथे सेंड करते. छोटासा vlog आहे, नक्की लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा चॅनलला केलं नसेल तर आतापर्यंत. आणि लवकरच भेटू नवीन vlogमध्ये. तो पण सर्वांना हॅपी राहा, खुश राहा. Bye, take care, good night.
Bye, good night.
Good night कर. आणि ते अजून आहे बघा. बाय.